नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचं गिफ्ट होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पंतप्रधान अन्नदाता आय संरक्षण अभियान म्हणजे पी एम आशा ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत पस्तीस हजार कोटी रुपयाच्या बजेटसह सुरू राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. किंमत समर्थन योजना म्हणजे पी एस एस आणि किंमत स्थिरीकरण निधी म्हणजे पी एस एफ यांचे एकत्रीकरण. सरकारने शेतकऱ्यांकडून एम एस पीवर डाळी, तेलबिया आणि खोबरं खरेदीसाठी विद्यमान सरकारी हमी पुनरुज्जीवित केली आहे आणि ती वाढवून पंचेचाळीस हजार कोटी रुपये केली असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, श्री नरेंद्र मोदी माननीय प्रधानमंत्री प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान पी एम आशा या ठिकाणी पस्तीस हजार करोड़ रुपए के बजट के साथ योजना दो हज़ार पच्चीस छब्बीस तक जारी. मूल्य समर्थन योजना पी एस एस और मूल्य स्थिरीकरण कोष पी एस एफ का एकीकरण. सरकार ने किसानों से एम एस पी पर दलहन, तिलहन और खोपरा की खरीद के लिए मौजूदा सरकार गारंटी का पुनरारंभ और इसे बढ़ाकर या ठिकाणी पंचेचाळीस हजार करोड रुपये केलं असल्याचं स्पष्ट या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.